विठ्ठल बिरोबाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात आणि भंडाऱ्याच्या उधळणात आज पट्टणकोडोली इथं विठ्ठल बिरदेवाची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. श्री विठ्ठल बिरदेव यात्रा ही कोल्हापूर जिल्ह्यातल्या पट्टणकोडोली इथं भरते. ती महाराष्ट्रातली एक प्रसिद्ध वार्षिक यात्रा आहे. ही यात्रा धनगर समाजाचं श्रद्धास्थान आहे. यावर्षी हजारो भाविक यात्रेसाठी सहभागी झाले होते. कर्नाटक, महाराष्ट्र, गोव्याबरोबर आंध्र प्रदेशमधले भाविक मोठ्या प्रमाणात यावेळी उपस्थित होते. यात्रेत सहभागी होण्यासाठी काल रात्रीपासूनच भाविकांची गर्दी पट्टणकोडोली इथं वाढत होती. पोलीस प्रशासनानं सुद्धा चोख बंदोबस्त केला होता. विठ्ठल बिरदेव मंदिराच्या परिसरात भंडाऱ्याची उधळण करण्यात आली. कैताळाच्या निनादात फरांडे बाबांचं हेमाड नृत्य पाहण्यासाठी लाखो भाविकांचा जनसागर लोटला होता. याचा अधिक आढावा घेतलाय न्यूजशाहीचे मुख्य संपादक सचिन पाटील यांनी.
तुम्ही आता सध्या विठ्ठल बिरदेव यांच्या तीर्थक्षेत्रात आलेला आहात. पट्टणकोडोली या ठिकाणी आलेला आहे. महाराष्ट्रातील 2 नंबरची यात्रा म्हणून या पट्टणकोडोली बघितलं जातं. तुम्ही ह्या साईडला बघू शकता की विठ्ठल बिरदेवचं मंदिर आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाविक या ठिकाणी जमा झाले आहेत. कमीत कमी लाखो भाविक या ठिकाणी काल रात्रीपासून या ठिकाणी जमा झालेले आहेत. प्रमाणे दरवर्षी या ठिकाणी सुद्धा अनेक भाविक येत असतात. आपल्या ठिकाणी भाविक सुद्धा आपल्या ठिकाणी आहेत. काय कसा अनुभव आहे? किती वर्ष येत आहे?
मी लहानपणापासून जेव्हा जन्म झाला आपला तेव्हापासून मी इथे येतोय. दरवर्षाला आपला येतोच मी. म्हणजे
किती लोक भाविक या ठिकाणी दर्शनाला?
भाविक भरपूर येतात. अनगणित भाविक आहेत इथे. भाविकांना सांगायची गरजच नाही. एवढे भाविक आहेत की इथे बोलणं जेवढं वर्ष वर्ष देवाचा वाढावा लागला आपला.
किती दिवस यात्रा चालू असते?
यात्रा 5 दिवस असते यात्रा.
आज बातमी सुद्धा ऐकायला भेटतात?
हो, भेटणार ना ऐकायला. आता आपलं होईल ना चालू.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.